आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की प्रतिमाने सुंदर रांगोळी काढलेली असते आणि आजूबाजूचा परिसर बघत असते, तेव्हा तिला आठवतं की ती पूर्वी पण इथे येऊन गेलेली आहे. हेच ती सायलीला सुद्धा सांगते. सायलीला आठवतं की दिवाळीच्या वेळेला तिच्या रांगोळीवर एक चांदीचं नाणं होतं. सायली प्रतिमा आत्यांना देवीजवळ घेऊन जाते आणि ते चांदीचं नाणं दाखवते. प्रतिमा आत्यांना ते आठवतं की हे चांदीचं नाणं त्यांचंच आहे. सायली दुसरं नाणं दाखवते आणि सांगते की हे पूर्णा आजीचं आहे. दोन्ही नाणी चांदीची पूर्णाजीची आहेत, एक जे तुम्हाला दिलं होतं आणि एक त्यांच्याकडे आहे. काही आठवतं आहे का? सायली प्रतिमा आत्यांना आठवून देण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच सगळे सुभेदार पण तिकडे येतात. हे बघून प्रतिमा आत्या पळून जातात तिथून. प्रियाला खूपच भीती वाटते. जर का सायलीने सगळं आठवून दिलं प्रतिमाला तर तिची पोल खोल होईल. त्यामुळे ती घाबरते आणि काहीतरी करायला हवं असं सांगते. तेवढ्यात सायली पूर्णा आजी आणि रविराज किल्लेदारांचे डोळे बंद करायला सांगते आणि त्यांना बाहेर घेऊन येते, जिथे प्रतिमाने एक सुंदर रांगोळी काढलेली असते. ते बघून पूर्णा आजी आणि रविराज खूप खुश होतात. रविराज तिथून निघून जातात काहीतरी काम आहे म्हणून, आणि प्रिया संशयात पडते की हे नक्कीच ते शोध घ्यायला चाललेत. पूर्णा आजी आणि सगळे सुभेदार कुटुंब हे विचार करायला बसतात की आता तिला प्रतिमाला कसं काही आठवून द्यायचं आहे. आणि हे बघून प्रिया खूप घाबरते. प्रिया म्हणते, जर का प्रतिमाला सगळं काही आठवलं तर माझी पोल खोल होईल आणि मी घराच्या बाहेर जाईन, मला जेलमध्ये टाकतील. आता प्रिया काही ना काहीतरी प्लॅन करणार.